बारा कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. मंत्रिमंडळाची मंजुरी. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सुधारित व्याज अनुदान योजना म्हणजे Modified Interest Subvention Scheme M I S S सुरू ठेवण्यास मान्यता. होय, शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सीच्या माध्यमातून तीन लाख रुपयापर्यंतचे अल्पकालीन कर्ज सात टक्के व्याजदराने मिळणार. त्यामध्ये एक पॉईंट पाच टक्के व्याज सवलत देण्यात येणार आहे. वेळेवर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन टक्केपर्यंत प्रॉम्प्ट रिपेमेंट इन्सेंटिव्ह म्हणजे पी आर आय म्हणजे वेळेवर परतफेडीचा प्रोत्साहनपर लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता याच्यामध्ये पुढं सांगायचं म्हटलं तर योजनेच्या रचनेत किंवा इतर कोणत्याही घटकामध्ये कोणताही बदल झालेला नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता त्याचा महत्त्वपूर्ण आपण शासन निर्णय या ठिकाणी पाहूया. तर वित्तीय वर्ष सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी विद्यमान एक पॉईंट पाच टक्के व्याज अनुदानासह I S सुधारित व्याज अनुदान योजना एम आय एस एस सुरू ठेवण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वित्तीय वर्षासाठी सुधारित व्याज अनुदान योजना एम आय एस एस अंतर्गत व्याज अनुदान I S घटक सुरू ठेवण्यास मान्यता दिली आणि आवश्यक निधी व्यवस्थापनाला मान्यता दिली आहे. आता एम आय एस एस ही एक केंद्रीय क्षेत्र योजना आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सीद्वारे परवडणाऱ्या व्याजदराने अल्पकालीन कर्ज उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सीद्वारे सात टक्केच्या अनुदानित व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंतचे अल्पकालीन कर्ज मिळाले, ज्यामध्ये पात्र कर्ज देणाऱ्या संस्थांना एक पॉईंट पाच टक्के व्याज अनुदान दिले गेले. या व्यतिरिक्त कर्जाची त्वरित परतफेड करणारे शेतकरी त्वरित परतफेड प्रोत्साहनपर म्हणजे पी आर आय म्हणून तीन टक्केपर्यंत प्रोत्साहनासाठी पात्र आहेत, ज्याच्यामुळे के सी सी कर्जावरील त्यांचा व्याजदर प्रभावीपणे चार टक्केपर्यंत कमी होतो. केवळ पशुपालन किंवा मत्स्यपालनासाठी घेतलेल्या कर्जासाठी व्याज लाभ दोन लाख रुपयापर्यंतचा लागू आहे. योजनेच्या रचनेत किंवा इतर घटकांमध्ये कोणतेही बदल प्रस्तावित केलेले नाहीत. देशात सात पॉईंट पंच्याहत्तर कोटीहून अधिक के सी सी खाती आहेत. शेतीला संस्थात्मक कर्जाचा ओघ टिकवून ठेवण्यासाठी या मदतीत सातत्य राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
जे उत्पादकता वाढवण्यासाठी आणि छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आर्थिक समावेशन सुनिश्चित करण्यासाठी अत्यावश्यक आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण डिटेलमध्ये पाहूया.
तर कृषी कर्जातील ठळक बाबी. केसीसीद्वारे संस्थात्मक कर्ज वितरण सन दोन हजार चौदामधील चार पॉईंट सव्वीस लाख कोटी रुपयावरून डिसेंबर सन दोन हजार चोवीसपर्यंत दहा पॉईंट पाच लाख कोटी रुपयेपर्यंत वाढले. एकूण कृषी कर्ज ओघ देखील वित्तीय वर्ष सन दोन हजार तेरा चौदामधील सात पॉईंट तीन लाख कोटी रुपयावरून वित्तीय वर्ष सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये पंचवीस पॉईंट एकोणपन्नास लाख कोटी रुपयापर्यंत वाढला. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये किसान ऋण पोर्टल म्हणजे के आर पी सुरू करण्यासारख्या डिजिटल सुधारणांमुळे दाव्याच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढली आहे. सध्याचा कर्ज खर्चाचा कल, सरासरी एम सी एल आर आणि रेपो दरातील हालचाली लक्षात घेता ग्रामीण आणि सहकारी बँकांना पाठबळ देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना कमी किमतीच्या कर्जाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी व्याज अनुदान दर एक पॉईंट पाच टक्केवर राखणे आवश्यक आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा निर्णय शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आणि ग्रामीण पत परिसंस्था मजबूत करण्यासाठी आणि वेळेवर आणि परवडणाऱ्या कर्ज उपलब्धतेद्वारे कृषी विकासाला चालना देण्यासाठी सरकारच्या अटळ वचनबद्धतेला बळकटी देते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.